नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे गणेश चतुर्थी. सो तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आमच्या घरी पण गणपती बाप्पा येणार आहेत आणि सगळ्यांची तयारी चालू आहे. अतुलाजीने सकाळपासून डेकोरेट केलं आणि आता सगळे चाललेत गणपती आणायला. तर कोण कोण चालले तुम्हाला सांगते. पप्पा, अतुल, सिया आणि अजय हे चौघं चाललेत दोन गाड्यावर. त्यामुळे दोन गाड्या आहेत, त्यामुळे सियाला पण पाठवलेलं आहे. आणि आता सिया देवबाप्पांना घेऊन येणार आहे ना, गणपती बाप्पाला घेऊन येणार.
विहान
सिया आमची कशी नटली सांगा. आणि सियाची काय करते माहिती आहे, हे आज सियाने म्हणजे नेहमी मी तयार करते, पण आज सिया स्वतः स्वतः रेडी झाली आहे. क्लिप बघा आमच्या बाळाने किती लावलेत. आणि तिला म्हटलं मी दुसरा आपण ड्रेस घालूया, तिला नाही, तिला हाच आवडतो, तिला हाच पाहिजे. ब्ल्यू कलर आणि तिचा फेवरेट आहे. आणि हा ड्रेस पण तिला इतका आवडतो, पिंक पण आवडतो. हां,
सगळ्यात जास्त ब्लू.
आणि सगळ्यात जास्त हा ड्रेस आवडतो, मग सारखं हेच घालते आमचं बाळ. पण छान दिसते माझे बाळ आहे ना. गणपती बाप्पा.
हे काय लावलं सांगू?
हां,
कारण की इथं केस उघडतात ना, हे बघ सारखी येतात डोळ्यावर.
अगं बेटा एवढं नाही लावायचे, पण छान नाही दिसत मग.
अरे बाबा,
काय अरे बाबा, तिला किती पण सांगितलं ना की एवढे क्लिप नको लाव तरी नाही ऐकत, तिला लावायचं असतं एवढे. तर काय करणार. विहानला तेवढं आवरलेलं नाही आहे मी, कारण त्याला आता खाऊ देणार आहे, मग उगाच अंगावर वगैरे सांडायला नको म्हणून मी त्याला आवरल्यानंतर मग खाल्ल्यानंतर मग आवरणार. ह्यांच्या दंग्यात मला काही सुचेच ना बोलायला. तर आता तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते कसं केलं आहे. आणि सिम्पल आणि सोबर केलेले
घरामध्ये.
हां, सिम्पल आणि स्वीट डेकोरेशन केलेलं आहे अतुल अजयने. तर बघा तुम्ही. तर हे बघा डेकोरेशन असं केलेलं आहे आणि किती सुंदर केले ना, म्हणजे सिम्पल आहे पण एकदम स्वीट असं झालेलं आहे.
चला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा जय जयकार, गणपती बाप्पा मंगलमूर्ती
ठेवा. हा, उभी करा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा
हातातला.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा.
बरोबर हिरो हिरो.
बसले रे बसले, बसले रे बसले, बसले रे बसले,
गणपती बसले, गणपती बसले, गणपती बसले,
गणपती बाप्पा.
चला, असे फायनली गणपती बाप्पा बसलेत आणि आत्ताच आमची आरती झाली. आणि आमचे गणपती बाप्पा कसे आहेत कमेंट करून नक्की सांगा.
बाबू मामाची कपडे.
हा,
रूप रूप.
बाळूमामांच्या रूपात आलेले आहेत गणपती बाप्पा. तर आम्हाला खूप आवडला. असं काही प्लॅन नव्हतं की जाऊन बाळूमामाच्या रूपातलं गणपती आणायचं.
हा, असं काहीच नव्हतं.
तिथे जाऊन त्यांना दिसलं एकदम छान, मग तेच घेऊन आले. आणि गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना परत एकदा हार्दिक शुभेच्छा.
हा, हार्दिक शुभेच्छा.
आणि विहानचा जरा आगाऊपणा चालू आहे, त्याला आता जरा गडबडीत इग्नोर करते, त्याला नंतर जरा आगाऊपणा केलेला <laughs> हे करते. अरे त्याला हळदी कुंकू आहे काय खाली हे करते वर.
मऊ चिकन करी मऊ आहे.